बातमी आहे नागपूरमधून. लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत अधिकाधिक नोंदणी करण्यासाठी राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये आता चढाओढ रंगू लागली आहे. युवक काँग्रेसचे कार्यकर्ते महिलांपर्यंत त्यांच्या घरी किंवा कार्यालयात जाऊन लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरून घेत आहेत. NDTV मराठीनं ही बाब उघडकीस आणली. आता भाजप कार्यकर्ते गल्लीबोळात आणि चौका चौकात स्टॉल लावून कामाला लागले. अशाच एका स्टॉलचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी संजय तिवारी यांनी.
लाडकी बहीण योजनेची नोंदणी करण्यासाठी युवक काँग्रेसचे कार्यकर्ते घरोघरी लाडकी बहीण योजनेसाठी युवक काँग्रेसचे कार्यकर्ते घरोघरी जात असताना आता भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते चक्क चौकात गल्लीबोळात स्टॉल लावून आणि अशा पद्धतीनं टेबल आणि खुर्ची घालून आणि बसलेले आहेत. इथे त्यांनी मागे हे पोस्टर लावलेलं आहे, याच्यामध्ये नवीन मतदार नोंदणी आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी नोंदणी इथे करण्यात येते आहे, त्यांना सगळी माहिती देण्यात येते. असे स्टॉल्स आता प्रत्येक ठिकाणी भाजपचे कार्यकर्ते लावत आहेत. आपल्यासोबत पश्चिम मंडळाचे उपाध्यक्ष संजय मोहोड आहेत. संजयजी, काय सांगाल, हे कधीपासून आपण हे केलेलं आहे, किती दिवस करणार आहात आणि याच्यातनं काय करताय?
12 तारखेपासून तर 14 तारखेपर्यंत ह्या स्टॉलचं मतदान नोंदणी आणि मुख्यमंत्री लाडी योजनेचा कार्यक्रमाची सुरुवात केलेली आहे. तरी पण आम्ही सकाळी 9 ते 5 आमचं बसण्याचा प्रयत्न आहे. काही आमचे बूथचे जे कार्यकर्ते आहेत ते गलोगलीमध्ये चालले, कोणाचं घरापाशी आहे, कोणी इकडे, म्हणजे आम्ही सतत लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न चालू आहे आमचा. आणि स्टॉल याच्यासाठी लावलं का लोकांना येता जाता जे आमचे लोक आहे जाणारे येणारे ऑफिसवाले ते माहिती घेऊन येतात. ऑफिसमधून आल्यानंतर संध्याकाळी पुन्हा आम्हाला कॉन्टॅक्ट करतात, आम्ही त्यांचं देतो आणि त्यांच्यापर्यंत त्यांचं काम व्हावं ही आमची म्हणजे खरी मेहनत आहे. आणि भारतीय जनता पार्टीचं एकमेव लक्ष आहे का लोकांपर्यंत आमची योजना दारोदारी गल्लोगल्ली घरापर्यंत पोहोचली पाहिजे, शेवटच्या स्वयंपाक खोलीच्या टप्प्यापर्यंत पोहोचलं पाहिजे, अशी आमची भारतीय जनता पार्टीची योजना आहे.
पण दुसऱ्या पक्षाचे लोक घरोघरी सुद्धा जात आहेत, त्याच्यासाठी आपण काय करताय, घरोघरी जाताय काय आणि हे निवडणुकीच्या तोंडावरती निवडणुका डोळ्यासमोर ठेवून चाललंय का?
नाही ना, असं काही डोळ्यासमोर लोकांचं मतदान नोंदणी व्हावं, लोकांपर्यंत गव्हर्नमेंटची जे पण योजना झाली ती घरापर्यंत पोहोचली पाहिजे. आता विरोधी याचा काय विषय घेऊ शकते, तो काय निर्णय कोणत्या टोकावर जाऊ शकते तो त्यांचा विषय आहे. आमच्या पक्षाचा विषय आहे का सगळ्या लोकांचं मतदान नोंदणी झालंच पाहिजे, किंवा कोणाचं लग्न झालं तर ती सून घरी येते तर तिचंही मतदान नोंद झालं पाहिजे, अशी आमची अपेक्षा आहे. याच उद्देशाने आम्ही सगळे कार्यकर्ता म्हणून ते काम करत आहे.
खूप खूप धन्यवाद. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही गेम चेंजर असू शकते हे लक्षात आल्यामुळे आता भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते सुद्धा आक्रमक झालेले आहेत आणि चौका चौकात गल्लीबोळात चक्क स्टॉल लावून त्यांनी नोंदणीच्या कामाला सुरुवात केली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासोबत संजय तिवारी, NDTV Marathi, Nagpur.